नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. संत सोपानकाकांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पांगारी येथे आरोग्य विभागाकडून करण्यात आली पाहणी. सासवड येथून संत सोपानकाकांचा पालखी सोहळा आषाढी वारीसाठी मार्गस्थ होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पांगारी येथे आरोग्य विभागाच्या वतीनं पाहणी करण्यात आली. सोपानकाका पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम हा पांगारी येथे होत असतो, त्यामुळे आरोग्य विभाग आता सतर्क झाला असून पांगारी येथील जलस्रोत आणि इतर बाबींची माहिती आता आरोग्य विभागाकडून घेण्यात येत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील या संदर्भात आरोग्य विभागाकडून चाचपणी करण्यात येत आहे. पांगारे येथे ग्रामसेवक SP Poddar यांच्या मार्गदर्शनाखाली ही पाहणी करण्यात आली. त्यावेळी doctor Manushya Sanap, medical officer doctor Godavari Phad, समुदाय आरोग्य अधिकारी पोपट गोडसे, आरोग्यसेवक प्रशांत राजकर, आरोग्यसेवक संतोष दुधाळ, प्रकाश चव्हाण, मुकुटराव काकडे, आरोग्य सहाय्यक अनिता शिंदे, आशा स्वयंसेविका शारदा शिंदे, बेबी ताकवले, निर्मला जगताप, स्वाती काकडे, पूनम गोंधळी. यावेळी ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, पांगारे.
आपल्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आपली ग्रामपंचायत आणि आरोग्य खातं यांच्या समन्वयाने एकत्रित वारकऱ्यांसाठी आपल्याला काम करायचं, म्हणजे जेणेकरून वारकऱ्यांना पण आपल्यामुळे कुठल्या आरोग्याचा त्यांचा दुष्परिणाम होणार नाही. तर त्यासाठी जी जी आपण काळजी घेणार आहे त्याच्यामध्ये स्वच्छतेचा हा मुद्दा राहील. पाण्याचे जिथे जिथे नवीन स्रोत होते ते अजून तपासून त्याची तपासणी होईल. पण वारकऱ्यांना त्रास होणार नाही, पण जी पालखी निघून गेल्यानंतरही ना आपल्या ग्रामस्थांना आणि गावाला नंतर काही त्रास होणार नाही ह्याची आपण काळजी घेणार आहोत.
तुमचं नाव काय ताई?
डॉक्टर मंजुषा सानप.
कुठं असता तुम्ही?
प्राथमिक आरोग्य केंद्र परिंचे.
अच्छा.
दामोदर विश्वासराव काकडे, माजी ग्रामपंचायत सदस्य. आता ज्या संत सोपान काका पालखी सोहळा पांगारे गावी 3 तारखेला मुक्कामी आहे, त्याच्या मुक्कामाच्या अगोदर म्हणजे काय नियोजन झालं पाहिजे काय नाही याच्यासाठी आरोग्य खात्याची टीम आलेली आहे. तिथंच आता आपल्या ग्रामपंचायत ग्रामसेवक पोद्दार मॅडम यांनीसुद्धा आपल्याला त्या सुविधाबद्दल माहिती दिलेली आहे. आता यांनी पांगारे गावच्या परिसरामध्ये सगळे <clears throat> जंतुनाशक म्हणजे आता डेंग्यू मलेरियाची साथ असते ना, हे वारकऱ्यांना काय होऊ नये याच्यासाठी यांनी सगळे गावात तपासणी केलेली आहे. जिथं दूषित पाणी घातलं तिथं काय भांडी ओतून दिली असेल, काय मध्ये त्यांनी ती औषधं ती टाकून ती पद्धतीने त्यांनी ती शुद्धीकरण बी केलं असेल. आणि ग्रामपंचायतीच्या वतीने मॅडमनी सांगितलं की बाबा आता फवारणी पालखी यायच्या अगोदर आपण एक फवारणी करतो ना, पालखी गेल्याच्या नंतर एक फवारणी करून स्वच्छता अभियान आपण राबवतो. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी TCL वाटप करून, पालखीच्या आधी TCLचं वाटप करून गावात सगळं पाणी वारकऱ्यांना स्वच्छ पद्धतीचं मिळालं पाहिजे त्याची आपण ग्रामस्थ दक्षता घेतो. आता परत त्या पालखी नियोजनाच्या ह्याच्यासाठी आपल्याला गावची एक ग्रामसभा लावून त्याच्यात अनेक काय नियोजन करायचं चांगल्या पद्धतीचं, त्या पद्धतीने एक ग्रामसभा लावून त्याचं नियोजन केलं जाईल. आणि ह्याच्यातून ज्या ग्रामस्थांच्या काय सूचना येतील त्या सूचना आरोग्य खात्याला काय कळवल्या जातील, ग्रामपंचायतीला काय कळवल्या जातील, त्या पद्धतीने त्याच्यात आणखीन काय सुधारणा ॲड केल्या जातील. आता सध्या गावामध्ये पाण्याची बासणी टंचाई आहे. आता समजा एक 10-12 दिवसात पाऊस पडला तर बोरला पाणी येईल, त्यासाठी आरोग्य खात्याला परत आपल्याला एक रिक्वेस्ट करायला लागेल बाबा परत एकदा पॉईंट येऊन पाणी आलेल्या पॉईंटला रोडच्याला एकदा चेक करून जा, म्हणजे जेणेकरून वारकऱ्यांना त्याचा काय त्रास झाला नाही पाहिजे. नाहीतरी पहिल्यापासून आरोग्य खात्याची म्हणजे आता आपण एक आपल्याकडे मला वाटते 2-4 वर्ष मुक्कामी पालखी आहे, ते आरोग्य खात्याचं म्हणजे चांगलं नियोजन असते की बाबा वारकऱ्यांना औषध वाटप करतात, जिथं टँकर भरतात तिथं त्यांचं आता पाणी नाही, पण ज्यावेळेस आपण पहिलं पाणी होतं तिथं त्या ठिकाणी ते पाण्याची शुद्ध करण्यासाठी ते TCL वगैरे ते बनवून पाणी शुद्ध करण्याची यंत्रणा टँकर भरायच्या जागेवर त्यांचा एक माणूस 2-3 माणसं त्यांची असतातच. त्या पद्धतीने त्यांचं ते शेड्यूल मागचं शेड्यूल असलं त्या पद्धतीने त्यांनी काम करावं असे आम्ही त्यांना विनंती केलेलीच आहे. आणि